नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज होपोनोपोनोवर जरा मी बोलणार आहे. मी ऑलरेडी ह्याच्यावर 2 व्हिडिओ केलेले आहेत आणि खूप जणांनी ते बघितलेले आहेत आणि I am sure बरेच लोक ती ho'oponopono prayer वापरता पण आहात. तर आज याच्यावर पुन्हा बोलायचं कारण म्हणजे डॉक्टर ह्यू लेन ज्यांनी ह्या पद्धतीचा जगभर प्रसार केलेला आहे, ते आत्ताच त्यांचं निधन झालं 15 जानेवारीला. सो हे माझ्याकडनं एक श्रद्धांजली म्हणा, ट्रिब्यूट असं म्हणून मी आज हा मुद्दाम व्हिडिओ करते आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी ho'oponopono मागच्या जे काही फाउंडेशन म्हणजे त्यांच्या ज्या काही बिलीफ आहेत, या प्रॅक्टिसच्या मागच्या ज्या काही बिलीफ आहेत त्या मी थोड्या शेअर करणार आहे. कारण ह्या एकदा म्हणजे त्यातली बिलीफ तुम्हाला कळली की त्यांचं काय धारणा आहे त्याच्या मागची, तर आपोआपच ती प्रॅक्टिस करायला पण अजून जास्त उत्साह येतो. तर आता आपण त्यांची काय काय बिलीफ्स आहेत ते बघूया. पहिली बिलीफ आहे की हे सगळं जे आपण बघतोय ते जिवंत आहे. तर आता आपण जिवंत म्हणलं की आपल्या डोक्यात असतं की मनुष्य प्राणी म्हणजे इतर सगळे प्राणी वगैरे, पण त्यांच्या दृष्टीनं ह्या पृथ्वीवर म्हणजे पृथ्वी आणि त्याच्यावरची प्रत्येक गोष्ट जिवंत आहे. मग म्हणजे झाडं, पाणी म्हणजे नद्या असतील, हे सगळं तर आहेच आहे, आपण मनुष्य प्राणी हे सगळं, प्लस आपण जे काही गोष्टी वापरतो आहे म्हणजे अगदी हा फोन असेल, कॅमेरा असेल का, ज्या त्यासुद्धा गोष्टी सगळ्या जिवंत आहेत असं त्यांचं हे आहे. म्हणजे वाळूचे कण असतील, जे काही या पृथ्वीवर आहे ती प्रत्येक गोष्ट जिवंत आहे अशी त्यांची थिअरी आहे. तर आता जेव्हा सुरुवातीला वर्कशॉप घ्यायचे, म्हणजे जो विटाली आणि त्यांनी मिळून पुस्तकं लिहिलेली आहेत होपोनोपोनोवरची, आणि डॉक्टर जो विटाली आणि ते जेव्हा एकत्र वर्कशॉप घ्यायला सुरू केलं त्यांनी ऑस्टिन टेक्सासला, I think त्यांचं पहिलं वर्कशॉप होतं. तर आपण कुठेही वर्कशॉप वगैरे घ्यायच्या आधी जिथे जागा आहे ती बघायला जातो की कुठे करायचं आहे वगैरे असं. तर ते दोघं ती सगळ्यांसारखं जागा बघायला गेले. तर जागा बघायला गेल्यावर हे जाऊन डॉक्टर ह्यू लेन जाऊन त्या भिंतींशी बोलायला लागले. तर ह्यांना म्हणजे डॉक्टर जो विटाली वाटलं हे काय आहे, म्हणजे भिंतींशी काय बोलायचं आहे. मग ते म्हटले की नाही, भिंत मला सांगतायत की त्या उदास आहेत. <clears throat> मग तर अजूनच आश्चर्य वाटलं, म्हणजे भिंत यांना काहीतरी सांगतायत. तर ते म्हटले की नाही, भिंत म्हणतायत की म्हणजे इतके लोक या खोलीत येतात पण कुणाचंच आमच्याकडे लक्ष नाही आहे किंवा कुणालाच असं कौतुक नाही आहे की आमच्यामुळे ही बिल्डिंग उभी आहे वगैरे असं. मग ते जो विटालीना म्हटले की आता तुम्ही फरशीशी बोला, म्हणजे फ्लोअरशी बोला. मग ते म्हणले आता म्हणजे भिंती झालं, आता मी काय फ्लोअरशी बोलणार वगैरे. तरी ते म्हणले की नाही, तू लक्ष दे फ्लोअरकडे, जरा फ्लोअरवर फोकस कर. मग त्यांनी फ्लोअरवर फोकस केला आणि मग ते म्हणले की असेल आता मग भिंती जशा उदास आहेत तसंच हे तर अजूनच उदास असतील, कारण इतके लोक त्यांना रोज त्यांच्यावरनं चालतात पण कुणाचं लक्ष नाही आहे की फ्लोअर काय आहे. तर असं सगळ्या गोष्टी जिवंत आहेत, सगळ्यांना एक म्हणजे आपल्याला कसे तीन माइंड आहेत, सबकॉन्शियस, कॉन्शियस, सुपर, तसं प्रत्येक या निर्जीव वस्तूंना सुद्धा एक माइंड आहे, त्यांचा पण एक डिव्हिनिटीशी कनेक्शन आहे, असं या होपोनोपोनोचा पहिला बिलीफ आहे. आणि म्हणून ॲक्च्युली DrHewLen कुठलंही म्हणजे वर्कशॉप घ्यायच्या आधी तर ते कॅमेराला क्लीन करायचे, त्या खोलीला क्लीन करायचे, त्या लोक येणाऱ्या, त्या कोण येणार आहे त्यांना पण आधी क्लीन करायचे. म्हणजे मनात असं की ते म्हणायचे की कॅमेरामध्ये माहिती नाही की आधी तो कॅमेरा कोणी वापरलेला आहे, कशासाठी वापरलेला आहे असं. सो हे इतकं ते डीप रुटेड आहे की सगळ्या गोष्टी आपल्याला क्लीन करायच्या आहेत आणि सगळ्या गोष्टींवर परिणाम होतो, सगळ्या गोष्टी जिवंत आहेत. तर आता म्हणजे आपण इतकं हल्लीच्या काळामध्ये इतकं आपले जे रिसोर्सेस आहेत, जे काही प्राकृतिक नेचरने आपल्याला दिलेले आहेत, त्या इतक्या आपण अब्यूज करतोय, म्हणजे आपल्याला गरजेपेक्षा जास्त गोष्टी वापरतोय किंवा आपण असं त्याचं काही आपल्याला त्याचं इम्पॉर्टंट महत्त्व नाही आहे. तर हे जी एक प्रॅक्टिसचा पहिला बिलीफ आहे की सगळं जिवंत आहे, त्यामुळे असं जेव्हा वाटतं तेव्हा आपण म्हणजे अजून थोडे कनेक्टेड होतो अगदी निर्जीव गोष्टींशी सुद्धा, आणि मग ते आपण त्याचं त्यांना सुद्धा नीट वापरतो. सो आपण आपण म्हणतात ना, there is no plan B, म्हणजे आपण पृथ्वी ही आपली एकच आहे. सो आत्तापासून आपण त्या पुढच्या जनरेशनला, आपण पुढच्या पिढ्यांना कशी देणार आहे, कशी ठेवणार आहे, याचा आपण विचार करणं आत्ता खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी हा बिलीफचा खूप उपयोग होतो की हे सगळं आपल्या भोवतीचं आहे, जिवंत आहे आणि आपण म्हणतो ना, we are all in this together. So हे सगळ्याचा आपण विचार करायला पाहिजे. <clears throat> So ही पहिली बिलीफ आहे. आता दुसरी बिलीफ आहे त्यांची सगळ्यात महत्त्वाची की हे सगळं जग हे एक आरसा आहे आणि ते आपल्याला जे दिसतं आहे ते आपल्याला आरशात दिसतंय, म्हणजे जे आपल्यात आहे ते त्या आरशामध्ये आपल्याला दिसतं आहे जगात असं. तर आधी सुरुवातीला ही जी होपोनोपोनोची प्रॅक्टिस तशी जुनी आहे, म्हणजे पूर्वी ते असे सगळे गाव फॅमिलीतली लोकं किंवा मोठे ज्येष्ठ लोकं असं बसून ते गोल ही प्रॅक्टिस करायचे, जेव्हा ते ॲक्च्युली एकमेकांना म्हणायचे की I am sorry, please forgive me वगैरे, किंवा असं ते कुठलाही प्रॉब्लेम असला की तो सोडवायचा असा प्रयत्न करायचे. पण मॉर्ना सेमिओना म्हणून ज्या ह्यांच्या DrHewLen यांच्या गुरु होत्या, ज्यांनी ही प्रॅक्टिस ह्यांना शिकवली, तर त्यांनी ही नवीनवाली जी पद्धत आहे जी आपण आता शिकतोय ती आणली. हे ती म्हणजे त्यांना ते इन्स्पिरेशन थ्रू आलेली आहे डायरेक्ट डिव्हिनिटीवरनं. आणि त्या अशा कहुना म्हणतात तशा होत्या. कहुना म्हणजे एनलायटन बिईंग असं म्हणतात हवायनमध्ये, किंवा ज्यांना साक्षात्कार झालेला आहे अशी व्यक्ती. सो म्हणून त्यांना हे ह्याच्यामध्ये इन्स्पायर होऊन ही पद्धत मिळालेली आहे. आणि त्या म्हणल्या की ही सगळ्या बाजूच्या लोकांची काहीच गरज नाही आहे, कारण ते सगळे जे काही आपल्याला दिसतं आहे ते सगळं आपल्यामध्येच आहे, म्हणजे ते फक्त ते सगळं आरशातमध्ये आपल्याला दाखवल्यासारखं दिसतं आहे. सो हे सगळी लोकं जी आहेत ती आपल्यामध्येच आहेत. सो ह्या सगळ्या लोकांची गरज नाही आहे, आपण ही स्वतःच ही प्रॅक्टिस करू शकतो आणि आपण हे डायरेक्टली ही आपण डिव्हिनिटीशी, देवाशी, काय जे तुम्ही जी हायर पॉवर समजता, तुमच्यापेक्षा जी वरची पॉवर तुम्ही जी काही समजता, शक्ती समजता, त्याच्याशी आपण डायरेक्टली बोलायचं आहे. मग आता 4 फ्रेजेस ज्या आहेत तर त्या आपण डायरेक्टली डिव्हिनिटीला सांगतोय की माझ्यामध्ये जे काही प्रोग्रॅमिंग आहे, जे काही ते मेमरी किंवा डेटा म्हणतात की जे मी चालत आलेलं आहे, म्हणजे माझ्या पूर्वजांकडनं असेल, मी गोळा केलेला असेल, जे मला माहिती पण नाही आहे, मला माहिती करायची गरज नाही आहे, ते मला हे सगळं काढायचं आहे. मला काढायसाठी मी परमिशन देत आहे की आपण हे काढू शकत नाही असं त्यांचं आहे की ते डिव्हिनिटीच ते सगळं त्यांना माहिती आहे की कसं काढायचं, कारण त्यांनी तो प्रोग्राम लिहिलेला आहे. तर ते त्यांनी आपण परमिशन दिल्यावर ते सगळं डिव्हिनिटी काढू शकते आपल्या आपल्या ह्याच्यातनं. सो आपण सारखं बघत असतो की म्हणजे की बाकीच्या लोकांच्यात प्रॉब्लेम्स आहेत, तर ते प्रॉब्लेम त्यांच्यात नसून ते आपल्यात आहेत. तर आता ह्याचं सगळ्यात मोठं उदाहरण तर होपोनोपोनोचं मागच्या व्हिडिओजमध्ये पण दिलेलं आहे की डॉक्टर ह्यू लेननी एका अख्खं मेंटल वॉर्ड, म्हणजे मेंटल क्रिमिनलचं सगळे असं वॉर्ड फक्त होपोनोपोनोनी बरं केलं हवायन स्टेट हॉस्पिटलमध्ये. तर ते काय करायचं, म्हणजे लोकं विचारते तुम्ही त्यांच्याशी बोलायचा का, कारण ॲक्च्युली डॉक्टर ह्यू लेन हे क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट होते. सो लोकांना वाटतं की काउन्सिलिंग करायचं आहे किंवा काही त्यांच्याशी बोलायचं आहे वगैरे. ते म्हणजे की मी असं काहीही करायचं नाही, मी त्यांना भेटायचो पण नाही, मी त्यांना कधी भेटलेलो पण नाही आहे ज्यांना बरं केलं त्यांना. का मग कसं बरे झाले? तर ते काय करायचे की त्या सगळ्या लोकांची जी फाईल आहे ती फाईल उघडून बसायचे. त्या फाईल वाचून आपल्यामध्ये ज्या भावना येतात, म्हणजे आपण जज करतो ना, हे कसं करू शकतात, मग राग येतो, खूप राग येतो कधी कधी, म्हणजे संताप होतो किंवा वाईट वाटतं किंवा शेम, म्हणजे असं आपल्याला लाज वाटते की हे असं कोण करू शकतं, कारण ते खूप वाईट क्रिमिनल्स होते, खूप वाईट गोष्टी केलेले असे लोक होते ते. सो ते सगळं ते मनात ते त्या ज्या भावना यायच्या त्याच्यावर ते क्लीन करायचे, म्हणजे ho'oponopono prayer करायचे. आणि असं जसं जसं त्यांच्यातल्या त्या फाईल बघून त्या येणाऱ्या भावना कमी झाल्या तसं तसं ती बाकीची लोकं बरी व्हायला लागली. आता ह्याच्यामध्ये तर ते असं त्यांचं एक ते स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे की ते तिथे स्टाफ पण सारखा बदलायचा, कारण कोण असे क्रिमिनल बरोबर त्यांना राहायला हे करणार. आणि ते जेव्हा स्टाफ जो असायचा तो सुद्धा हे क्रिमिनल, आणि ते पण मेंटली हे क्रिमिनल म्हटलं की खूप वाईट वागवायचे त्या पेशंट्सना पण, मेंटली इल पेशंट्स किंवा क्रिमिनल्सना. तर ते त्यांना जज करायचे ना की ते त्यांना काहीतरी नावं ठेवायचे वगैरे सारखं बोलायचे. तर मग हे ह्यू लेननी ह्याच्यावर पण क्लीन केलं, म्हणजे की त्यांच्या मनात जी जजमेंट होती की ह्या स्टाफनी असं नाही वागायला पाहिजे, ही जी आपली जजमेंट आपण म्हणतो ना ह्यांनी असं नाही वागायला पाहिजे, असं आपण सारखंच आपल्या डोक्यात असतं आपण जेव्हा काही बघतो तेव्हा. तर त्यांनी ह्या गोष्टीवर पण क्लीन केलं की ह्यांनी ह्या क्रिमिनल पेशंट्स बरोबर असं नाही वागायला पाहिजे, ह्या विचारांवर पण त्यांनी क्लीन केलं.
आणि ह्या सगळ्याचं असं आहे की हे सगळे लोकांचं एवढंच काम आहे की ते आपल्याला दिसतंय, म्हणजे हे सगळा प्रॉब्लेम आहे असं आपल्याला वाटतंय म्हणजे तो प्रॉब्लेम आपल्यामध्ये आहे. ते लोक फक्त आरसा आहेत. आणि बहुतेक वेळेला असं असतं की आपण आरशाला मेकअप केल्यासारखं आहे की आपण सगळं तो ब्लेम, सगळं ते कंप्लेन जे काय असतं, आपलं दोष सगळं आपण समोरच्यांना देत असतो. मग आता आपल्याला हॉस्पिटलशी तर आपला काही संबंध नाही, आपल्याला काही म्हणजे सगळ्यांना काही असं काही करायचं नाही आहे, पण आपल्या आयुष्यात आपले बॉस असतील, आपले घरची लोकं असतील, आई वडील असतील, मुलं असतील, नवरा बायको असतील, मित्रमैत्रिणी असतील, ऑफिसमधले काही गोष्टी असतील, बिझनेसमध्ये कुठेही आपण जेव्हा अशा गोष्टी बघतो आणि म्हणतो की नाही हे चुकीचं होतं आहे, म्हणजे समाजात असेल की हे चुकीचं आहे, सरकार असं काय करतंय, हे लोक असे काय वागतात, असं नाही वागायला पाहिजे, हे बरोबर नाही आहे, हे सगळ्या ज्या काही आपल्या तक्रारी आहेत या सगळ्या आपल्या भोवतीच्या गोष्टींबद्दल, त्या सगळ्या तक्रारींचं मूळ आपल्यामध्ये आहे. आपल्या आयुष्यात ते आपल्याला दिसतंय. मग आता त्या क्रिमिनल आणि त्या डॉक्टरांचा तर काहीच संबंध नव्हता, म्हणजे मग आपल्याला काही गोष्टी आपल्याशी कनेक्टेड नाही आहेत तरी पण आपल्याला टीव्हीवर दिसत आहे, ते टीव्हीवर सुद्धा न्यूज बघताना क्लीन करायचे. सो आपल्याला आपला काही संबंध नसला तरी आपल्याला दिसतंय, आपल्या अवेअरनेसमध्ये ते आहे, म्हणजे आपण जबाबदार आहे, ते फक्त आरसा आहे ह्या सगळ्या गोष्टी. सो म्हणून क्लीन करायचं काम आपलं आहे आणि ते असं क्लीन करायचे. सो हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि कसं आहे की ही आपल्यामध्ये ह्या ज्या भावना येतात की हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, हे असं नाही व्हायला पाहिजे, ह्या ज्या सगळ्या आपण ब्लेम आणि कंप्लेन ज्या आपल्या डोक्यात चालू असतात की ह्यांनी असं कसे वागू शकतात, ते जेव्हा आपली ही जी जजमेंट आहे ती आपली जेव्हा क्षमामध्ये बदलते, फॉरगिव्ह करतो, आपलं लक्ष म्हणजे आपण न्यूट्रल होतो, आपल्यामध्ये काहीच भावना येत नाही की हे चुकीचं चाललंय वगैरे, त्या क्षणी ते ॲक्च्युली जे काही लोकांबद्दल आपल्याला प्रॉब्लेम आहे ती सगळ्या सिच्युएशन आणि लोकं पण बदललेले दिसतील. म्हणजे कारण त्यांचं ते काम आहे की आपल्याला हे दाखवून देणे की आपल्यामध्ये हे आहे, आपला हा डेटा प्ले होतोय. पण जेव्हा ते संपतं की आपण ते डेटा आपण तो संपला काढून टाकलेला आहे, मग त्यांचंही काम संपतं की असं वागायचं. सो ते आपोआपच बदललेले तुम्हाला आढळतात. सो हे मिररची एक खूप छान कन्सेप्ट आहे जी ह्याच्यामध्ये होपोनोपोनोमध्ये आहे. तर आता ही फक्त हवायन असं नाही आहे, मग फेमस सायकॅट्रिस्ट आहेत कार्ल यंग, म्हणजे खूप वर्षांपूर्वी तुम्ही नाव पण ऐकलं असेल, त्यांचं पण एक वाक्य आहे की if you are upset about other people, they are reminding you of a part of you that you don't want to accept. So म्हणजे हे जे चुकीच्या गोष्टी दिसत आहेत ते त्या एवढ्यासाठीच दिसत आहे की ते भाग तुमच्यात आहे आणि ते प्रोजेक्ट होते किंवा मिरर होते. सो म्हणून ही खूप होपोनोपोनोची सेकंड हे बिलीफ खूप चांगलं आहे. आणि हा जो बिलीफ आहे तो त्या प्रॅक्टिसचा मूळ आहे असं म्हणूया, कारण त्याच्यावरच बेस्ड आहे. कारण असं बऱ्याच वेळेला ho'oponopono करताना असं डोक्यात येतं की अरे ते चुकतायत तर मी का हे करत बसले असं वाटतं, म्हणजे सुरुवातीला तर खूप वाटतं, पण जेव्हा ही एकदा मनात पक्का हा बिलीफ बसतो की हे सगळं आपलंच आहे, आपलाच प्रॉब्लेम आहे, आपण आहे, आपल्याला प्रॉब्लेम दिसतोय म्हणजे प्रॉब्लेम आपला आहे, हे जेव्हा आपल्याला हे होतं तेव्हा आपण ॲक्च्युली ते करायला लागतो. जसं त्यांनी केलं, म्हणजे ते क्लिनिकल सायकोलॉजिस्ट असून सुद्धा वापरली पद्धत त्यांनी बरं करायची ही वापरली ho'oponopono वापरलेला आहे. सो ही झालं दुसरा बिलीफ. आता तिसरा बिलीफ जो आहे तो असा आहे की हे आपलं जग आहे ते एका खूप छान सुंदर पेंटिंगसारखं आहे, चित्रासारखं आहे. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग हे आहे की हे आपलं काही ठरलेलं नाही आहे. म्हणजे हे पेंटिंग आपलं जसं आपण आयुष्यात चाललेलो आहे तसं तसं ते पेंट केलं जात आहे, म्हणजे तसं तसं ते रंगवलं जात आहे चित्र आपल्या आयुष्याचं. सो ह्याच्यात नक्की काहीच नाही आहे. म्हणजे आपण जे म्हणतो की आपलं नशीब हे असं, ह्या गोष्टींवर त्यांचा हे नाही आहे होपोनोपोनोमध्ये. कारण हे आपण जसं जसं आपला हा डेटा मेमरी हे आपण कमी करतो आहे, तर जसं आपण क्लीन करतो ते म्हणतात त्याला, किंवा आणि डिव्हिनिटीशी कॉन्टॅक्ट आपण एस्टॅब्लिश करतो की त्यांना परमिशन देतो की हे जुनं सगळं काढायचं. जुनं काढलं की आपल्याला नवीन इन्स्पिरेशन डिव्हिनिटीकडनं येऊ शकतं की पुढे काय करायचं आहे. आणि त्याप्रमाणे आपण जसं जसं वागायला लागतो तसं तसं आपलं आयुष्याचं चित्र आपण रंगवत जातोय. सो असं आपण जे म्हणतो काही करताना की नाही हे माझ्या बहुतेक नशिबातच नाही आहे किंवा हे असंच होतं माझ्या बाबतीत नेहमी, तर तसं नाही आहे. जसं जसं तुम्ही हे क्लीन करायला लागता तसं तसं ते बाकी सगळ्या गोष्टी जाऊन म्हणजे त्या गोष्टींची 100% रिस्पॉन्सिबिलिटी घेतली तर आपण ॲक्च्युली आपलं आयुष्य घडवू शकतो. So I think AnewU channel, आपण आपली जी फॅमिली आहे जे या विश्वासनीय चॅनलला जोडले गेलेले आहे की आपण काहीतरी घडवू शकतो. सो हे होपोनोपोनोचा हा बिलीफ तिथे येतो की आपण प्रयत्न करून आपण नवीन हे सगळं बदलू शकतो. हा एक फार मोठा बिलीफ आहे की असं काही नाही आहे की आपण मग, कारण बऱ्याच वेळा असं होतं ना की हे ठरलेलंच आहे आयुष्यात म्हणजे असंच घडणार आहे, तर आपण काही प्रयत्नच करत नाही. पण जेव्हा आपल्याला हे येतं की हे सगळं आत्ता रंगवलं जात आहे माझं आयुष्य, तर मग मी ते क्लीन करून मी माझे नवीन रंग त्याच्यात भरणार आहे. सो ही एक खूप आशावादी गोष्ट असते प्रत्येकासाठी की आपण काहीतरी करू शकतो आणि आपल्या हातात पॉवर आहे हे कळणे. सो हा एक तिसरा होपोनोपोनोचा खूप छान बिलीफ आहे. म्हणजे हे आज मुद्दाम घेते कारण एक तर मला असं हे होतं की ते ज्यांनी एवढं सगळ्या जगाला हे दिलं त्यांनाही माझी एक छोटीशी श्रद्धांजली आहे. आणि प्लस असं आहे की ही जी प्रॅक्टिस करताना हे जे एकदा तुम्हाला बिलीफ कळले तर ती प्रॅक्टिस करायला जास्त उत्साह वाटतो, आनंद वाटतो, मजा वाटते की आणि एक विश्वास वाटतो की सो आधी हा बिलीफ एकदा आपण हे करायला पाहिजे तर ती प्रॅक्टिस जास्त इफेक्टिव्ह होत जाते. सो असं एक हे सो माझा हा एक तसा प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कुणाला ह्याचा उपयोग होईल किंवा आधी होपोनोपोनोचे व्हिडिओ शेअर केले असतील तर त्यांच्याशी हा व्हिडिओ शेअर करा. त्या आधीच्या दोन्ही व्हिडिओजची लिंक मी ह्याच्यामध्ये देते कमेंटमध्ये, म्हणजे इनकेस बघितलं नसलं तर ते बघून घ्या, कारण ते सगळे एकमेकांना हे रिलेटेड आहेत. आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकन दाबा, म्हणजे कधी मध्ये व्हिडिओ रिलीज केला तर तुम्हाला लगेच तो मिळेल. Thank you. नमस्कार.